महिलांचे marathiukhane. कर्दळीच्या वनात चंडोल पक्षी लपला, रावांशी लग्न करून रावणा जन्माचा धुतला. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, रावांचं नाव घेते रावांची लवर. 1 2 3 1 2 3 रावांचं नाव घेते मला करा फ्री. श्रीकृष्णाने भगवद्गीतेतून जगाला केला उपदेश, रावांनी माझ्या जीवनात केला 27 जूनला प्रवेश. श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, राव माझे राम तर मी त्यांची सीता. भगवद्गीतेने जगाला दिला जीवन जगण्याचा महान अर्थ, रावांशिवाय माझे जीवन माझे व्यर्थ. कळी असेल फूल उमालं मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. मंगळसूत्राचे दोन डोरले, एक सासर अन दुसरं माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. हंसराज पक्षी दिसतात हौशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी. सुखद वाटते हिवाळ्यातले ऊन, रावांचं नाव घेते टिंबांची सून. भाजीत भाजी पालक आणि मी माझी मालकीन आणि मी तिचा मालक. बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी माहेर विसरले. निळाभोर आकाशात विमान चालले फास्ट, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. पावशेर रवा पावशेर खवा, रावांचं नाव घेते 1000 रुपये ठेवा. तुमच्या पावलांवर पाऊल ठेवून मी सप्तपदी चालले आणि नाता मी तुमची झाले. पावशेर रवा पावशेर खवा, रावांचं नाव घेते 1000 रुपये ठेवा. शिवाजीराजांनी केला किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. श्रावणात पडतात सरीवर सरी, रावांचं नाव घेते टिंबाटिंबा ही बावरी. चांदीच्या ताटात गजरा झाला, रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. हिमालय पर्वतात बर्फाचे खडे, रावांचं नाव घेते सत्यनारायण पुढे. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, रावांना घास घालते श्रीखंडपुरीचा. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, रावांच्या सोबत झाले आत्ताच माझे लग्न. नव्या घरी उधळीत राहीन मराठमोठी संस्कृती, रावांची झाले आज मी सौभाग्यवती. पाच बोटातून होते कलेची निर्मिती, रावांची आणि माझी जडली प्रीती. संसाराचे गोड स्वप्न आजवर मी पाहिले, प्रत्यक्षात रावांची आज मी जीवनसाथी झाले. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक माहेरची आणि एक सासरची खून, आणि रावां अर्धांगिनी झाले भाग्य कुठले याहून. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मी सुबक मेहंदी, रावांचं नाव घेण्याची वारंवार येऊ संधी. एक ती साजन खाई आणि रावांना जन्म देणारी धन्य ती आई. वर्षाकाठचे 12 महिने रावा या गाव नावात सामावले सारा आनंद सारा. मूर्तिकाराने घडवली सुंदर मूर्ती, रावांची वाढो सर्वदूर कीर्ती. जाईच्या वेलीला आलाय बहार, रावांना घातला 25 जानेवारीला हार. फुलासंगे माती सुवास लागे, रावांनी माझे जन्मजन्मीचे धागे. पाणीपुरी खाताना लागतो जोरदार ठसका आणि आवडते बिस्किट ब्रिटानिया चस्का मस्का. धन्यवाद.